इमा आपः शिवतम्, इमा आपः शिवतम्, इमा आपः शिवतम्, इमा सर्वस्य भेषजी, इमा सर्वस्य भेषजी, इमा सर्वस्य भेषजी, इमा राष्ट्रस्य वर्धिनी, इमा राष्ट्रस्य वर्धिनी, इमा राष्ट्रस्य वर्धिनी.
कोयनेच्या निसर्गरम्य परिसरात भारतीय अभियंत्यांनी साकारलेल्या या बहुउद्देशीय प्रकल्पावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. या प्रकल्पाला अनेक पैलू आहेत. आज आपण हा अद्भुत, नयनरम्य व तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण असा प्रकल्प एका सौंदर्यवतीच्या नजरेतून पाहूया.
आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी, या ज्ञाते करते या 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 ज्ञाते करते या या या.
आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी,
या ज्ञाते करते या या या.
सह्याद्रीच्या,
केवढी पहाही किमया, केवढी पहाही किमया, आनंदवन भुवनी.
महाराष्ट्र राज्य सह्याद्रीच्या विशाल उत्तुंग पर्वतरांगांमुळे नैसर्गिक साधन संपत्तीनं समृद्ध झालेलं आपलं महाराष्ट्र राज्य. खरं तर सह्याद्रीच्या या हिरवाईला, या डोंगरकड्यांना ऐतिहासिक असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. इथे इतकी प्रचंड पर्जन्यवृष्टी होते. सतत पडणाऱ्या पाऊसधारांमुळं पूर्वी इथे काही ठिकाणी पुराची स्थिती निर्माण व्हायची. त्यामुळे जल व इतर साधनसंपत्तीचा नाश व्हायचा. ही झाली एक बाजू. तर दुसरीकडे महाराष्ट्रात काही ठिकाणी अवर्षणामुळे दुष्काळाची स्थिती निर्माण व्हायची. अजून एक गोष्ट अशी की स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू झालेल्या औद्योगिक वाढीमुळे विजेची वाढती मागणी होती. मागणी आणि पुरवठा यांच्यात तफावत निर्माण होत होती. या दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी, म्हणजे दुष्काळग्रस्त भागांना पाणी पुरवठा करण्यासाठी आणि विजेची वाढती मागणी पुरवण्यासाठी कोयना नगरीत कोयना नदीवरती पर्यावरण पोषक असा जलविद्युत प्रकल्प उभारण्याचा संकल्प सोडण्यात आला. दूरदृष्टी असलेल्या ऋषितुल्य अभियंत्यांसाठी हा एक ध्यासच बनला. प्रथमतः सन 1910 ते 15च्या दरम्यान टाटा कंपनीनं या प्रकल्पाचा सर्व्हे केला. पण त्यानंतर झालेल्या पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामुळं आणि त्या दरम्यान निर्माण झालेल्या जागतिक मंदीमुळं अनेक अडथळे निर्माण झाले. 1945 साली पुन्हा एकदा बॉम्बे इलेक्ट्रिक ग्रीड यांनी या प्रकल्पाचा सर्व्हे केला. 1953 साली या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळाली. 19 जानेवारी 1954 रोजी माननीय मुरारजीभाई देसाई यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यावर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली. 1960 साली पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं काम जवळजवळ पूर्ण झालं होतं. त्यावेळी आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या प्रकल्पाला भेट दिली होती. ते हे सगळं काम बघून इतके प्रभावित झाले होते की त्यांनी या सगळ्या अभियंत्यांचं, कामगारांचं मुक्त कंठानं कौतुक केलं होतं.
पण मॅडम, ही कोयना नदी येते तरी कुठून?
अरे, कोयना ही कृष्णेची प्रमुख उपनदी आहे. सह्याद्री पर्वतरांगांमधल्या महाबळेश्वर इथे तिचा उगम आहे. उगम झाल्यापासून साधारण 64 किलोमीटर ती उत्तर दक्षिण वाहते आणि मग नंतर पूर्वेकडे वळते. 1961 साली कोयना जलाशयात पाणी साठवायला सुरुवात झाली.
तुडुंबली इथे कोयना, तुडुंबली इथे कोयना, विशाल जणू मांडिला आयना, डोकावुनी हो यात पहाना, यात पहाना. भवितव्य महाराष्ट्राचे, भवितव्य महाराष्ट्राचे, या इथे निरखुनी घ्याया, इथे निरखुनी घ्याया.
झालरीत सह्याद्रीच्या, झालरीत सह्याद्रीच्या.
आ केवढी पहाही किमया, केवढी पहाही किमया, आनंदवन भुवनी.
नमस्ते जोशी साहेब.
नमस्कार, कोयना धरणावर आपलं स्वागत आहे.
Thank you so much. केवढं प्रचंड मोठं बांधकाम आहे. Hats off to the makers.
मनुष्यनिर्मित आश्चर्य बघितल्याचा आनंद मिळालाय मला.
खरं आहे तुमचं म्हणणं. या धरणाची पायातली रुंदी 255 फूट आहे. त्याची माथ्यावरची रुंदी 25 ते 43 फूट आहे. यावरती दुतर्फा वाहतूक अगदी आरामात चालू शकते. याची लांबी जी आहे ती 2650 फूट आहे.
म्हणजे साधारण 1 किलोमीटर.
हो, तसं म्हणता येईल.
म्हणजे मला बारीक व्हायचं म्हटलं तर रोज या धरणावर निदान 5 फेऱ्या तरी मारल्या पाहिजेत, नाही मॅडम?
<laughs>
तर एक तरी मारूया.
हो हो, चला चला.
चला आपण धरण पाहूयात.
बाप रे!
या धरणाची साठवण क्षमता 2797 दशलक्ष घनमीटर आहे. हे पाणी 60 लाख लोकसंख्या असलेल्या एखाद्या महानगराला पुरवायचं म्हटलं तर साधारणपणे 10 वर्ष पुरेल. या धरणाला 41 फूट बाय 25 फूट या प्रचंड आकाराचे 6 वक्र दरवाजे आहेत. यातून आम्ही पुराचे पाणी सोडतो.
भव्य जलाशय नभे मांडली, भव्य जलाशय नभे मांडली, गिरिकपाळी काय कुंडली, ग्रह नक्षत्रे मंगलमेळी मंगलमेळी. ही बद्धकटिकी झाली, बद्धकटिकी झाली, लक्ष्मीच दैन्यवाराया, लक्ष्मीच दैन्यवाराया.
ह्या दरीत सह्याद्रीच्या, दरीत सह्याद्रीच्या.
आ केवढी पहाही किमया, केवढी पहाही किमया, आनंदवन भुवनी.
आता आपण धरणाचा अंतरंग पाहूयात. चला या मॅडम, या लिफ्टमधून आपण आता धरणाच्या पोटात आणि धरणाच्या फाउंडेशनमध्ये जाणार आहोत.
धरणाच्या पोटात? चला चला.
या या.
आता आपण नक्की किती खाली जाणार आहोत?
आपण आता धरणाच्या मध्यभागी मध्य गॅलरीमध्ये साधारण 203 फूट खाली जात आहोत.
203 फूट म्हणजे
साधारण 20 मजले.
बरोबर आहे. <laughs> आणि ही लिफ्ट कधी बंद पडली तर?
ए
जिने आहेत ना, जिन्याने आपण वर जाऊ शकतो एमर्जन्सीच्या वेळेला.
आहेत का? मला 5 दिवस लागतील जिने चढून वर जायला.
आपण मॅडम मध्य गॅलरीतच जात आहोत 203 फूट खाली. या लिफ्टने आपण धरणाच्या पायाशी देखील जाऊ शकतो, जी 310 फूट खाली आहे.
अगं बाई,
म्हणजे 28 दिवस जिने चढून वर जायला.
घाबरू नका, ही लिफ्ट बंद पडणार नाहीये मॅडम. आपण सुरक्षिततेची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे.
कल्पना आहे मला.
या, हे आहेत या धरणाची देखभाल करणारे अभियंते श्री इनामदार आणि श्री शहा.
नमस्कार इनामदार साहेब. नमस्कार शाहसाहेब. सर, आम्ही या धरणाच्या तळघरात इकडच्या सगळ्या कामकाजाची माहिती करून घेण्यासाठी आलो आहोत. मला जरा सांगू शकाल की या भिंतीपलीकडे काय आहे?
या भिंतीपलीकडे जलाशय आहे.
हो.
जलाशय म्हणजे पाणी.
हा.
मॅडम, आपण बाहेर जाऊन माहिती घ्यायची का?
चला, आज आम्ही तुम्हाला एक एक गोष्ट समजावून सांगतो, म्हणजे तुमची भीती पळून जाईल. आणि शिवाय या प्रकल्पाला हातभार लावणाऱ्या कामगारांच्या आणि अभियंत्यांच्या श्रमाची व अचाट बुद्धिमत्तेची आपल्याला कल्पना येईल.
हे धरण बांधत असताना यात अनेक प्रकारची उपकरणं बसवण्यात आलेली आहेत, जसे stress meter, strain meter, uplift pressure cell, coordimeter आणि थर्मामीटर अशी अनेक प्रकार. जशी व्यक्तीच्या प्रकृतीची तपासणी स्टेथोस्कोप लावून, थर्मोमीटर लावून केली जाते, तशी ही उपकरणं धरणाच्या सुस्थितीबद्दल आपल्याला माहिती देतात.
पण ही सगळी एवढी यंत्र आहेत तरी कुठे?
ही सगळी उपकरणं धरणाच्या भिंतीत बसवलीत.
हे जे उपकरण आहे हे भूकंप प्रवेग मापक यंत्र आहे.
यात एक छोटीशी फिल्म आहे. या फिल्मवरती भूकंपामुळे होणाऱ्या धरणाची कंपनं प्रिंट होतात. या कंपनामुळे आम्हाला त्या भूकंपाची तीव्रता कळते. 1963 सालीच अशी यंत्र धरणाच्या पायथ्याशी, मध्यभागी व माथ्यावर बसवण्यात आलेली आहेत. 11 डिसेंबर 1967 रोजी झालेल्या भूकंपाची नोंद या यंत्रावर झालेली होती आणि आजही इतर धरणांच्या डिझाईनसाठी या आलेखाचा वापर केला जातो. आणि बरं का, 1963 सालीच भूकंपाची नोंद ठेवण्यासाठी कोयना नगर येथे भूकंप वेधशाळेची स्थापना देखील करण्यात आलेली होती.
बरं, धरणांमुळे भूकंप होतात असा एक समज आहे, हे कितपत खरं आहे?
सांगतो. वास्तविक हा एक गैरसमज आहे. जगामध्ये सर्वसाधारणपणे 45,000 मोठी धरणं आहेत. यापैकी काही मोजक्याच धरणांच्या परिसरात भूकंप होतात आणि ही धरणं बांधली नसती तरी देखील त्या परिसरात भूकंप होतच राहिले असते. हे भूकंप भूगर्भातील भूभ्रंशाच्या काही हालचालींमुळे होतात. 1967 साली इथे भूकंप झाला. त्यानंतर धरणाची सुरक्षितता तपासण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ समितीची स्थापना करण्यात आली.
वा,
त्यांच्या सल्ल्यानुसार काही तात्पुरत्या आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आल्या. मूळ रबल कॉन्क्रीटमध्ये बांधण्यात आलेल्या धरणाला मजबूतीकरण करण्यासाठी संधानकाची जोड देऊन आधारभिंतीचे बांधकाम करण्यात आले. त्यामुळे आता हे धरण 67 सालच्या भूकंपापेक्षाही मोठा भूकंप झाला तरी देखील सुरक्षित आहे.
हो का? हे ऐकून ह्याला नक्कीच फार बरं वाटेल.
हो.
चला सर, आपण आता धरणाच्या बाहेरच्या बाजूला जाऊया.
चला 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 चला.
हे समोर जे दिसतंय त्या कोयना नदीच्या पात्रातून कोयना आणि कृष्णा या नदीच्या काठावरील जमिनींना सिंचनासाठी पाणी दिलं जातं आणि हे पाणी देत असताना यातून वीज निर्मिती पण व्हावी या उद्देशाने धरणाच्या पायथ्याशी एक 40 मेगावॅट क्षमतेचे विद्युतगृह बांधण्यात आले आहे. हे ते विद्युतगृह.
अच्छा, हे समोर दिसतंय ते.
यातून वीज निर्मिती झाल्यानंतर पाणी बाहेर पडून नदी पात्रातून सिंचनासाठी सोडण्यात येते.
स्वातंत्र्यानंतर देशात पहिल्यांदाच उभारण्यात आलेल्या एका मोठ्या जलविद्युत प्रकल्पाची म्हणजेच कोयना टप्पा क्रमांक 1 आणि 2ची आपण आता माहिती घेऊया.
मॅडम, इथं सगळं कसं मस्त आहे ना? हिरवी हिरवी झाडी, निळं निळं आकाश. <laughs>
अरे हाच तो नवजा टॉवर.
नवजा टॉवर.
टप्पा 1 आणि 2ची सुरुवात इथूनच होते.
हो.
टप्पा 1 आणि 2 मध्ये 3.60 किलोमीटर लांबीच्या आधीजल बोगद्यात पाणी घेऊन ते टर्बाईन्सकडे पाठवण्यात येतं.
आपण पाहत आहोत ही 1 आणि 2ची सर्ज वेल. इथनं पुढे 45 डिग्रीचा अँगल देऊन पाणी टर्बाईन्सच्या पात्यावर धडकतं आणि यातनं वीज निर्मिती केली जाते. म्हणजे बघा, साठवलेलं पाणी हे स्टॅटिक एनर्जी किंवा स्थायी ऊर्जा आहे. जेव्हा ते वाहू लागतं तेव्हा स्टॅटिक एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जीत म्हणजेच गतीज ऊर्जेत होतं. सर्ज वेलच्या पुढे 45 डिग्री अँगलमुळे पाण्याचा वेग वाढून ते टर्बाईन्सच्या पात्यावर थडकल्यावर टर्बाईन्सची पाती फिरतात. तेव्हा कायनेटिक एनर्जीचं रूपांतर मेकॅनिकल एनर्जीत म्हणजेच यांत्रिक ऊर्जेत होतं. त्यामुळे जनरेटरच्या रोटर आणि मध्ये प्रत्याकर्षण निर्माण होऊन वरच्या शाफ्टला वेग मिळतो आणि वर असलेल्या चुंबकीय कॉईलमुळे वीज निर्मिती होते.
स्टेटर
या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं पूर्ण नियंत्रण या कंट्रोल रूममधनं होतं. टप्पा 1 मध्ये 65 मेगावॅट क्षमतेची 4 आणि टप्पा 2 मध्ये 75 मेगावॅट क्षमतेची 4 टर्बाईन्स असून त्याची स्थापित क्षमता 560 मेगावॅट इतकी आहे. कोयना टप्पा 1 आणि 2 मध्ये वीज निर्मितीनंतर पाणी वसिष्ठ नदीतनं चिपळूणच्या खाडीला मिळत होतं. त्याचा पुनर्वापर करण्यासाठी आधीजल बोगद्याद्वारे पोफळीच्या पलीकडच्या खोऱ्यामधनं वळून कोळकेवाडी इथे धरण बांधून त्यामध्ये सोडण्यात आलं. यालाच कोयना प्रकल्प टप्पा 3 असं म्हणतात.
वाव! अरे नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत कार्यकारी अभियंता श्रीयुत खरात साहेब. हे आता आपल्याला धरणाची माहिती देतील. कोळकेवाडीस तुला रे काय माहीत?
टप्पा 3 असे म्हणतात. खाली लिहिलेलं वाचलंय मी.
<laughs> छान.
हा,
बरं सर, मला सांगा की या धरणाची लांबी किती आहे?
या धरणाची लांबी 497 मीटर म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर आहे आणि उंची पायापासून 66.30 मीटर आहे.
म्हणजे जवळजवळ 20 मजले.
<laughs> चक्क बरोबर.
या धरणातील पाण्याचा वापर करून भूगर्भ अंतर्गत वीजगृह बांधून प्रत्येकी 80 मेगावॅट क्षमतेची 4 फ्रान्सिस पद्धतीच्या टर्बाईन्सद्वारे एकूण 320 मेगावॅट वीज निर्मिती केली जाते. या धरणास 12.50 मीटर बाय 6.21 मीटर उंचीची 3 वक्रद्वारे आहेत. या धरणाची एकूण क्षमता 36.22 दशलक्ष घनमीटर इतकी असून उपयुक्त साठा 11.22 दशलक्ष घनमीटर इतका आहे.
आता आपण कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या चौथ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याची माहिती घेणार आहोत. पहिले 3 टप्पे असून देखील उच्च मागणीच्या काळात विजेचा तुटवडा लक्षात घेऊन या चौथ्या टप्प्याची आखणी करण्यात आली. भारतातच नाही तर संपूर्ण आशिया खंडात पहिल्यांदा लेकटॅप पद्धतीनं म्हणजे जलाशय छेद प्रक्रियेनं हा टप्पा पूर्ण करण्यात आला. हजारो कामगारांनी आणि अभियंत्यांनी रात्रंदिवस कष्ट करून हे महान आश्चर्य घडवलं. 1990 साली याच्या कामाला सुरुवात झाली आणि जागतिक बँकेकडून 1,500 कोटींचं कर्ज अर्थसहाय्य घेऊन 1999 ते 2000च्या दरम्यान चारही जनित्र कार्यान्वित करण्यात आली आणि महाराष्ट्र राज्याला वीज निर्मितीच्या क्षेत्रात स्वयंपूर्णतेच्या दिशेनं नेण्यात सक्षम पावलं उचलण्यात आली. याच शिवाजी सागर जलाशयात याच ठिकाणी लेकटाप करण्यात आला. आता आपण कोयना टप्पा क्रमांक 4च्या सर्ज वेल म्हणजे उल्लोळक विहिरीजवळ आहोत.
मॅडम, ही उल्लोळक विहीर किती खोल आहे ना?
उल्लोळक बघ ना,
मग यातून पाणी कसं उपसत असतील?
ही काय पिण्याच्या पाण्याची विहीर नाहीये.
मग
समज वीज निर्मिती अचानक बंद करावी लागली तर पाण्याचा प्रचंड दाब टर्बाईनपासून मागे येऊन जमिनीखालच्या बांधकामाला नुकसान पोचवू नये म्हणून ही उल्लोळक विहीर आहे.
हा
या उल्लोळक विहिरीत पाण्याच्या प्रचंड दाबाचं शमन होऊन संपूर्ण जलवहन प्रणाली सुरक्षित राहते.
मॅडम, आता आपण नक्की कुठे जाणार आहोत?
आता आपण चौथ्या टप्प्याच्या विद्युतगृहात जाणार आहोत.
हे आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्रीयुत शेटे आणि हे डेप्युटी इंजिनियर श्रीयुत राजपूत. सर, हे EVT tunnel म्हणजे काय असतं आणि याचा नक्की उपयोग काय आहे?
EVT tunnel म्हणजे इमर्जन्सी व्हॉल्व्ह टनेल. ज्या वेळेला आपत्कालिक परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला पाण्याचा प्रवाह पूर्णपणे बंद करण्यासाठी या व्हॉल्व्हचा आपण वापर करतो. पुढे 58 अंश कोनातून वेगाने येणारे पाणी टर्बाईनच्या पात्यावर थडकण्यापूर्वी या व्हॉल्व्हद्वारे नियंत्रित केले जाते, ज्याद्वारे टर्बाईन्स कार्यान्वित होतात.
स्पेरिकल
इथे एकूण 250 मेगावॅट क्षमतेची एकूण 4 जनित्र संच उभारणी करण्यात आलेली आहेत आणि यातून निर्माण होणारी वीज GIS section मार्फत KV ट्रान्सफॉर्मरद्वारे वितरित केली जाते.
आता आपण या सेक्शनची सगळ्यात आधुनिक बाजू बघणार आहोत.
हो, कोणती?
एक वैशिष्ट्यपूर्ण सेक्शन, GIS,
हां, GIS <laughs> म्हणजे?
म्हणजे गॅस इन्सुलेटेड स्विच यार्ड. क्या बात है! हे आहे GIS section.
म्हणजे गॅस इन्सुलेटेड स्विच यार्ड.
<laughs> बरोबर बोललास.
पण मॅडम, मला एक प्रश्न पडलाय. आपण जेवढी स्विच यार्ड पाहिली ती अशी मोकळ्या जागेत होती, मग हेच असं भुयारात का उभारलंय?
कारण ती सगळी आउटडोअर स्विच यार्ड्स होती, हे इनडोअर आहे.
म्हणजे?
ती बांधायला 7 ते 8 एकर जागा लागते आणि याच्यासाठी फक्त अर्धा एकर जागा पुरते.
हो.
देखभाल आणि दुरुस्ती या दोन्ही दृष्टिकोनातून ही अत्यंत सोयीची आहे. सुरक्षिततेच्या बाबतीतही परिपूर्ण आहे.
म्हणजे अगदी आधुनिक यंत्रणा आहे ही. पण मॅडम, ही यंत्रणा इथं कुणी उभारली?
एक मिनिट, ये माझ्याबरोबर.
हां,
एक्सक्यूज मी सर, याला जरा सांगाल की ही GIS यंत्रणा इथे बसवली कुणी
GIS यंत्रणा फ्रान्सच्या झील ॲल्स्तम या कंपनीने बसवलेली आहे.
आणि याची क्षमता किती आहे?
याची क्षमता 420 किलोवोल्ट्स म्हणजे 420 kV.
पण काय हो, त्यांनी एवढी मोठी यंत्रणा अजून कुठे कुठे बसवली आहे?
एवढ्या मोठ्या क्षमतेची यंत्रणा आशिया खंडात आपण प्रथमच वापरत आहोत.
आता आपण या चौथ्या टप्प्याच्या नियंत्रण कक्षात म्हणजेच कंट्रोल रूममध्ये आहोत. या प्रकल्पाच्या टप्प्याचं संपूर्ण नियंत्रण या संगणकांद्वारे केलं जातं. या प्रकल्पाची सगळी कार्यप्रणाली या संगणकांद्वारे आपल्याला कळू शकते. म्हणजे पाणी सुरू अथवा बंद करणं, टर्बाईन्स कार्यान्वित करणं, गरजेप्रमाणे काही क्षणातच वीज निर्मिती करणं किंवा कुठल्या टर्बाईन्समध्ये किती पाणी वापरलं जातंय आणि किती वीज निर्मिती होते आहे हेही आपल्याला या संगणकांद्वारे कळू शकतं.
या व्यतिरिक्त जर काही तांत्रिक बिघाड झाला तर तोही या संगणकांद्वारे आपल्याला समजतो, बरोबर ना सर?
बरोबर आहे, परंतु या प्रकल्पातील सर्व उपकरणांचं कार्य हे कॉम्प्युटर आणि मॅन्युअल या दोन्ही प्रकारे नियंत्रित करता येऊ शकतं.
महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे विकास महामंडळाने आखलेला पूर्वेकडील सिंचनासाठीच्या पाण्याचा किफायतशीर वापर होण्यासाठी व टप्पा 4 वीजगृह पूर्ण वर्षभर चालवणे यासाठी टप्पा 4 ब चे काम सुरू करण्यात आले आहे.
साहेब, मला सांगा, जागेची खोली किती आहे?
89 मीटर म्हणजे जवळजवळ 280 फूट.
म्हणजे जवळजवळ 30 मजले, बरोबर?
या आदिजल भुयाराची लांबी वाढवण्यात येणार असल्यामुळे पाण्याची पातळी टप्पा 1 व 2च्या लघुत्तम पातळीपर्यंत जरी खाली गेली तरी कोयना जलविद्युत प्रकल्प टप्पा 4 वर्षभर चालू राहील.
सुरेख. हाच तो ओझर्डे नाल्याचा धबधबा ना?
हो, हाच तो ओझर्डे नाल्याचा धबधबा.
याच्यावरच धरण बांधायचं योजलेलं आहे.
बरोबर. याला आम्ही म्हणतो हुंबरळी उदंचन योजना, हुंबरळी पंप्ड स्टोरेज स्कीम. याच्या माथ्यावरती एक धरण बांधून पाणी साठवून याच्या पायथ्याशी एक विद्युतगृह बांधायचं आहे.
नमस्कार साहेब. हे आहेत या प्रकल्पाचे अधीक्षक अभियंता श्री दीपक मोडक साहेब. साहेब, आम्हाला जरा कल्पना द्या ना की इथे नेमकं काय काम चालू आहे आता?
हे कोयना धरण जे आहे आपण पाहतोय, याचा मधला सांडव्याचा जो महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यावर पुराचं पाणी वाहून जातं, त्याचं मजबूतीकरण आपण आता करतो.
या जादुई प्रकल्पाच्या निर्मात्यांना की ज्यांच्यामुळे जगात फक्त महाराष्ट्राचीच नाही तर संपूर्ण देशाची मान स्वयंपूर्णतेच्या अभिमानानं उंचावली, त्या सर्व श्रमिक मानवांना आमचे लक्ष लक्ष प्रणाम.